मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गाजलेल्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. सहकार क्षेत्रातील सम्राट व गेल्या 3 दशकांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निर्विवादपणे सत्तास्थानी असलेले माजी आमदार तथा ज्येष्ठ सहकार नेते ॲडव्होकेट सुहास तिडके यांनी अपेक्षेप्रमाणे पुन्हा एकदा विरोधकांना नामोहरम करीत सहकार शक्तीचाच प्रयत्न दिला. एकूण 1994 मतदारांपैकी 1820 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 91.27ची सरासरी मतदानाने गाठली. रविवारी सकाळी 8 वाजता भारतीय ज्ञानपीठ विद्यालयातील 6 मतदान केंद्रावर मतदानास प्रारंभ झाला, तर सायंकाळी 5 वाजता येथे मतमोजणी पार पडली. एकंदरीत 16 जागेंसाठी झालेल्या निवडणुकीत 16 जागेवर सुहास तिडके यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी सहकार पॅनलचे विजय प्राप्त केला, तर विरोधी पॅनलला 2 जागी विजय खेचून आणता आला. यामध्ये शेतकरी सहकार पॅनलचे हे उमेदवार विजयी ठरले. सेवा सहकारी संस्था मतदारसंघाचे शेतकरी सहकार पॅनलचे ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके 513, प्रशांत कांबे 521, दिवाकर गावंडे 485, डॉक्टर अमित कावरे 506, साहेबराव ठाकरे 484, आनंद पावडे 471, अरुण सरोदे 444, शोभाताई तिडके 532, चित्राताई सरोदे 500, गणेशराव महल्ले 530, विष्णू चुडे 532. हमाल मापारी मतदारसंघात आमदार मुजहिद कयूम 122, ग्रामपंचायत मतदारसंघात दाताराव किर्दक 314, अध्यक्ष राऊत 262, तर ग्रामपंचायत मतदारसंघाचे शेतकरी पॅनलचे मोहन गावंडे 224, नारायण भटकर 267. निवडणुकीत घवघवीत यश होणाऱ्या उमेदवारांचे समर्थकांच्या वतीने हार व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी सहकार नेते भैयासाहेब तिडके यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. निवडणुकीचा सर्व निकाल लागल्यानंतर फटाक्याची आतिषबाजी करीत डीजेच्या तालावर थिरकत उमेदवार व समर्थकांनी जल्लोषात आनंद व्यक्त केला.
सहकार नेते भैयासाहेब तिडके यांच्या नेतृत्वात शेतकरी पॅनलच्या माध्यमातून 18 जागापैकी 2 जागा पहिलेच व्यापाऱ्याच्या अविरोध झाल्या होत्या. त्यापैकी 16 जागेसाठी आज मतदान झालं. 16पैकी सोसायटीच्या 11, ग्रामपंचायतच्या 2 इथं विजय मिळाल्या आणि 11 आणि 2 13 आणि 2 अविरोध अशा 15 जागा झालेल्या आहे आणि 3 जागी दुसऱ्या पक्षाला ह्या जागा मिळाल्या आहे. पण ते जे निवडून आले आहे त्याच्यात एक भाजपचे माजी तालुका अध्यक्ष आहे, एक पंचायत समितीचे जे बंडखोरी करून तिकडे गेले होते ते आलेले आहे. आम्हाला ज्या ह्याच्यात तर कोणी इंटरेस्ट घेत नसते, पण अनेक वर्षापासून भैया काकांनी शेतकऱ्यांसाठी जे काम केलं शेतकऱ्यांचा विश्वास त्यांच्यावर असल्यामुळे याच्यातनी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी जे मतदान केलं आहे, सेवा सहकारी सोसायटीच्या सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी मदत केलं आहे, ज्यांनी ज्यांनी मतदान केलं आहे अशांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्याचे आभारसुद्धा व्यक्त करतो. जे मेंबर निवडून आले त्यांचं अभिनंदन करतो आणि भैयासाहेब तिडकेंच्या नेतृत्वात शेतकरी हिताचे सगळं काम हे निवडून आलेले सदस्य करीन अशी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो आणि परत निवडून आलेल्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जय गजानन.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.